नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर चाललेलं आंदोलन आणि त्याची प्रतिक्रिया ठाणे जिल्ह्यात देखील व्यक्त होऊ लागलेले आहे. ठाणे जिल्ह्याचे कोकण प्रांत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण प्रांतचे अध्यक्ष एकनाथ तारमाळे साहेब यांनी महाराष्ट्र प्रभारी भागीरथ यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच शहापूर या ठिकाणी आगरी भवनात एक बैठक आयोजित केली आणि या बैठकीमध्ये बामसेफ नेते सुरेश गजाननराव पाटील तसेच इतर मान्यवर मंडळी ओबीसी समाजाचे एकत्र येऊन त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करू नये या मागणीसाठी किंवा जातीय जनगणना होणं गरजेचं आहे असं सांगून विरोध दर्शवलेला आहे. आणि त्या दृष्टीनं 4 तारखेला ठाणे जिल्ह्यातील कल्याण, भिवंडी, शहापूर आणि मुरबाड या परिसरामध्ये तहसीलदार कार्यालयामध्ये एक दिवशी उपोषण, म्हणजे सकाळी 11 ते 6च्या दरम्यान ठेवण्याचं घोषित केलेलं आहे. तसं पाहता मराठा समाज हा सामाजिक, राजकीय, आर्थिक दृष्ट्या प्रबल आहे आणि सामाजिक फटका या समाजाला बसला नाही आणि ही राजकर्ती जमात आहे. प्रशासनामध्ये मोठ्या संख्येने या लोकांचा आहे आणि त्यामुळं न्यायालयाने, उच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टानं देखील मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यास विरोध केलेला आहे. आणि असं असताना महाराष्ट्र शासनाच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठी समाजाला EWS माध्यमातून 10% आरक्षण दिलेलं आहे. असं असताना जरांगे पाटील हा आंदोलन का करतात ही शंका ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे. ओबीसीच्या 27% ज्या राखीव जागा आहेत, ज्या निवडणुकीला देखील त्याचा वापर होत आहे आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ओबीसीच्या जागांमध्ये मराठा समाजाची घुसखोरी झाली तर त्याचा ओबीसीवर अन्याय होईल असे सर्व वक्त्यांचं, ओबीसी नेत्यांचं माहिती आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात स्पष्ट आपली भूमिका घेतलेली आहे, शासनाची भूमिका घेतलेली आहे आणि ती योग्य आहे. आता जरांगे पाटील यांनी न्यायालयाचा आदर देखील करणं गरजेचं आहे. जनता सार्वजनिक शांतता सुव्यवस्था पाहते आहे. मराठा आणि ओबीसी संघर्षामध्ये सार्वजनिक शांतता भंग होणार नाही याची दक्षता मराठा समाजाने घ्यावी, ओबीसी समाजाने घ्यावी, तशी शासनाने देखील घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.